काय आणलंय?
पहिले संपायला अजून काय
हा?
आणायचं का तुम्हाला काही?
मला नाही आणलं का? तूच खा, तुला काय खायचं ते. मी तर घरी गेल्यानंतर जेवण करणार मस्त पैकी.
काय खाणार मी नाही बनवणार.
अय, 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 काय आलं? का म्हणून रडतो?
हा, हा, हा,
हा अण्णा ना, अण्णा अण्णा म्हणतो तू मोबाईलवर बघत असतो ना रोज.
हा. हा. नाही नाही नाही. हा.
गेलं सावली पडलं.
सिद्धू, सिद्धू बा काय रे सिद्धू बा.
बघून रडायला लागल्यावर घ्यावं लागतं.
तर नमस्कार मंडळी, चाललो आम्ही बाहेर. अण्णा आलते गावाकडून. सिद्धो अय गालू बोलो हो का आले आले रडत होता अण्णा जायला. आणि आता हा गालू बोलो बादशाह, त्याला बस मला लावलं नाही त्याला. घरी मोबाईल बघत. तर आम्ही निघालो आता साईबाबाला. उशीर झालता यायला अण्णाला, ट्रेन उशीर भेटली होती आणि वाकडेवाडी लेट खूप ट्रॉफिक होती. तर आणि अचानक पाऊस पण सुरू झाला. हे बघा सगळं ओलं झाले, पाऊस पण सुरू झाला. अण्णाला दाढी नाही इथं मला, ह्या बघ अण्णाच दाढी ओढतो का तू? हा बाय बाय करा, असं असं करा सिद्धो, बाय करा.
बाय बाय. असं असं
झालं का नाही गौशा?
चला
हा चला चला पटकन चला.
चल जरा. सिद्धी कोणापाशी बसली? कुठं जायचंय? कुठे जायचंय? पप्पा कुठं घेऊन चाललेत आपल्याला?
साई बाबाला, होय, जय बाबाला चाललो घेऊन, जय बाबाला.
आहे का तो?
तर उतरा पटापटा, लय उशीर झाला, अंधार पडलाय, लाईटी लागल्यात. मला वाटतं लवकर येतो, पण आमच्या शरीराचा लय घाण असतो.
मी माझं काय सगळ्यांचं असतो ना, माझंच नसतं.
हं घालू मुलं बादशाह उठला का ग? चला चला ये देव, नुसतं मोबाईल बघत बसते बिनकामाचा.
आपल्याला पाहिजे तो फोटो.
तर आलो तर आम्ही आता मंदिरात, अंधार पडलाय.
हे ते चप्पल
तर आलो तर आम्ही इकडं मंदिरामध्ये बाबाच्या पाया पडण्यासाठी.
काहीतरी खात काय पण त्याला नाव
आणि आलतो ना तुम्ही अगोदर इथं?
हो, दोन बार दोन बार हो ना.
नाही, हाय हाय
एक बार ही ना द्यावी दोन तिघ जण आपण.
हाय का नाही? तर आता आम्ही आलोत मंदिरात, वाटलं अंधार होईल लय, पण अंधार काय झाला नाही लय, अजून आहे उजेडच सध्या.
अण्णा एक थांबा, फोटो काढू या इकडे. मंदिरामध्ये काय व्हिडिओ काढायला आला नव्हता, त्यामुळे आम्ही आता दर्शन करून आलो बाहेर. गालू मोलू बादशाह पण उठला आमचा. गर्दी नव्हती राव आज, मला वाटलं गुरुवारची गर्दी असेल आज.
उशीर झाला.
तर आता गालू मोलू बादशाह शांत, आता रडत नाही. मग लय रडत होता. Bye bye bye. तर आम्ही काढले आज चार coupon,
दोनशे रुपयाची.
टू हंड्रेड रुपीज यहाँ पे भोजनालय करने का है इसलिए. हा चला चला.
काय दाखवा.
हो हो.
तर आम्ही आलो, चला जेवण करण्यासाठी आलो तुम्ही आज इथं मंदिरात. चला बाळो जा दोन्ही पिलू एकदा. हे लेकरांना आणलं बाहेर कुठे फिरायला, नुसतं येडावणे करते बिनकामाचं. होय
हे तर बघूनच हा हा चालू केले येडे.
होय बाळू, कसं होतंय? हा हा होतंय का? चला मध्ये आलो मी. ह्या तर खूप दिवस झालं उषा बाहेर जायचं बाहेर जायचं, तर फायनली जेवण आणलं बाहेर. हे बघा.
हा, लयच लांब आणले जेवायला. या जेवायला, या जेवायला.
हा हा बसा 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 बसा.
करा रे चालू.
इकडे बघा शेरू, इकडे बघ देऊ. मुलं बादशाह बघा कसा बसलाय शांत, नुसतं इकडे तिकडे बघतोय. कसा बघतो बाबू? हा हॅलो. तर अशाच प्रकारे मी आम्ही आलो जेवण करण्यासाठी. शाही जेवण म्हणतात इथं. हे बघा कुठलं ठिकाण असेल नक्की सांगा आम्हाला.
लाईट इकडे तिकडे
मस्तपैकी लाइटिंग फिटिंग. आणि आमचा सिद्धू बाबू आल्यापासून नुसतं हा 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 करतोय, वर आल्यापासून नुसतं बघतोय वर इकडे तिकडं. जेवण पण चांगलं आहे बघा.
काय ताट
शिरा आहे मस्तपैकी, भात आहे, सांबर आहे, मिक्स भाजी, चपाती आणि मस्तपैकी टेबल खुर्ची आहे बघा, खुर्ची पण चांगली बसण्यासाठी.
तर आणलं तिकडे.
आणि मस्तपैकी आरामात जेवण करत आता इथं. उषा म्हणली तर काहीतरी मस्तपैकी भाजी बनवत का ना उषा?
चला ना घरी.
काय आणलंय?
काय नाही. पहिले संपणार आता काय
हा? कुठले मला नाही आणलं का?
आणायचं का तुम्हाला काही?
तूच सांग तुला काय घ्यायचं ते. मी तर घरी गेल्यानंतर जेवण करणार मस्त पैकी.
काय खाणार मी नाही बनवल्यावर.
प्रसाद घ्यायचा म्हणा. तर आता आम्ही निघालो प्रसाद घेऊन. सगळ्यांनी प्रसाद घेतला.
प्रसादाच्या प्रसादाच्या नावाखाली जेवण केले.
ओ my God,
आता घरी गेल्या पोर म्हणायचं नाही, पोट भरलंय म्हणायचं.
चले येड आणलं गेलं पुढं.
अण्णा फुले.
चले उषा,
चला.
घ्या चपला, चला. तर फायनली आम्ही निघालो आता घरी आणि आमच्या गालूमोला बादशाह बसल्या गाडीत. तर अशाच प्रकारे आमच्या गालूमोला बादशाह बसल्या गाडीत आणि आम्ही निघालो घरी.
चल इकडे.
गाडी लई घाण झाली आहे बघा, आणि पाऊस आलता त्यामुळे गाडी धुवायला काय टाइमच भेटला नाही.
टी
फक्त आरशीवर हात मारला आणि थोडी पूजा केली आणि अशीच गाडी घेऊन आलो.
गणपती बाप्पा
चला अण्णा, चला शरू.
क्युटी बाप्पा.
मला मला वाटाणे मला आईस्क्रीम घ्यायची.
हा हा
माझा एक फोटो या मंदिरात जायचं काय समोरच्या मंदिरात?
आता आम्ही निघालो घरी. अंधार पडलाय आता, वाटलं साडेआठ आणि यायलाच उशीर झाला, त्यामुळे टाइम झाला निघाला आता. बघ ना, बाबून मंदिरात जेवण केलं, अजून जेवण केलं नाही.
पप्पा
आता शरून आणले खायला. तुमचे पोट कसे भरत नाहीत ग?
पापा काय बाप्पा.
हा होय शरू, पोट कसे भरत नाही तुमचे?
काय बा? मा मी एक खाल्लं राहिलंय आणि माझं बाकीचं पोट खाली.
लुकर
हा हा हा.
पा
ए उषा, स्वयंपाक काय करणार?
सांगा काय करू?
काय करायचं देऊ?
पा.
पावभाजी, पावभाजी.